शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेती एक प्रयोगशाळा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, डाळिंब बागायतदार या क्षेत्रामध्ये सर्वांच्या मनामध्ये आणि सर्वांच्या मनामध्ये येणारा पहिला प्रश्न म्हणजे डाळिंब बाग लागवड केली आहे, परंतु किती महिन्यामध्ये धरायचे धरायला पाहिजे आणि किती दिवसानंतर त्यावरती आपल्याला छाटणी घ्यायला पाहिजे किंवा वॉटरशूट मॅनेजमेंट, त्याचबरोबर सुरुवातीच्या लागणीच्या काळापासून ते बहार धरायला येईपर्यंत किती दिवसाचा कालावधी हा गेला पाहिजे. तर त्यामध्ये आपण बागाची किंवा झाडाची ही जी काही स्टेज आहे ती लागवड केल्यापासून साधारणतः पंधरा ते सोळा महिने कमीत कमी आणि जास्तीत जास्त दोन वर्ष इथपर्यंत आपण धरायला पाहिजे, तर ती बाग ही बहार धरण्यायोग्य होते. आपण पाहत असलेल्या बागेमध्ये वॉटरशूट मॅनेजमेंट ही खूप सुंदर अशा पद्धतीने झालेलं आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन, तीन किंवा चार शूट हे बागेच्या झाडावरती येत असतात. तर हे महत्त्वाचं म्हणजे वाढण्या अगोदर काढले तर त्यामध्ये अन्नद्रव्य ही जास्त प्रमाणामध्ये झाडाला साठवली जातात आणि त्याचा परिणाम हा सेटिंग अवस्थेमध्ये दिसून येतो आपल्याला. आपण पाहत आहोत ती बाग आहे साधारणतः अठरा महिन्याची. तर यावर्षी आपण लेट आंबे बारामध्ये आपण या बागेवरती ट्रायल करणार आहोत. तर याच बागेचे पूर्ण व्हिडिओ, त्याचबरोबर या बागेमध्ये काय काय ट्रीटमेंट केली आहे आपण ते पूर्णतः आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवणार आहोत. धन्यवाद. तुम्ही देखील बाग कितव्या महिन्यामध्ये धरता किंवा लागवड केल्यापासून कितव्या महिन्यामध्ये धरली पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.